नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकमित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि चॅनलला तुम्ही केलं असेल चॅनलला लाईब करा लाईक आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा भाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये गुलछडी बाजार भाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे बागेश्री व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केट विकलेली आहे पार्सली गड्डी चार रुपये ते पाच रुपये गड्डी आज पार्सली पालेची मार्केटमध्ये केलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विकलेली आहे कलकत्ता झेंडू पन्नास रुपये ते सत्तर रुपये पिवळा झेंडू तीस रुपये ते पन्नास रुपये लाल झेंडू मोठा चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जर्बेरा वीस रुपये ते पस्तीस रुपये कार्नेशन एकशे एक पन्नास रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच पिंगडीजे पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच कामिने दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच पिंक बोडेज गुलाब टुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो शोभयवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति बंच शो बा। आज शोभयंत सूर्यफुलाचे मार्केटमध्ये विकलेले आहे सोनचापा बाजारभाव वीस रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे साठ रुपये प्रतिपंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे लिलीबंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजार भाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव सेंट वाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते बारा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजार भाव बाँ। तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केडून विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे रुपये ते दोनशे चाळीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केट विकलेली आहे बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर गॅन आज मार्केट विकलेला आहे धन्यवाद